आहे असं आहे खरं म्हणजे पत्रकार आत्ताची परिस्थिती आणि कालची परिस्थिती ही वेगवेगळी आहे पण आत्ता तरुण पिढी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पत्रकारितेमध्ये येते आणि ती येत असताना देखील काही एक पोटापाण्याचा प्रश्न म्हणून येतात पण काही आपला धर्म आहे म्हणून येतात मी मध्यंतरी मराठवाड्यामधल्या एक दोन पत्रकारांनी काही काम केलं त्याची मी माहिती घेत होतो ते खरं म्हणजे नव्या पिढीमध्ये नव्या सगळ्या ह्या संकल्पांमध्ये त्यांनी जे काम चालवलं आहे हे कौतुकास्पद आहे कारण जे अभिप्रेत आहे समाजवादी समाज रचनेला जे अभिप्रेत आहे तशा प्रकारचं ते काम करतात तर खरं म्हणजे मागे मागेसुद्धा पत्रकारिता होती आणि हे आहे पण मागची पत्रकारिता म्हणाल तर तीही खूपच चांगली होती नाही असं म्हणाले ते त्यांनी त्या पत्रकारितेने आम्हाला देश मिळवून दिला चांगलं वागाव कसं हे सांगितलं आणि चांगलं वागत असतानासुद्धा देश स्वतंत्रतेने स्वतंत्रपणानं उभं करत असताना येणाऱ्या अडचणींची दिशादेखील त्यांनी दाखवून दिली पण तसंच आत्ताच्या काळामध्ये दे देखील पत्रकार हे प्रयत्न करतात थोडे बोटावर मोडणे इतके असतील त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं बरं पण बहुतेक याच्यामध्ये आपला समाज आपला देश आमची व्यवस्था सुधारावी ह्या मताचे आहेत मी त्याचं स्वागत करतो सत्यवृत्त बोलणाऱ्या पत्रकारांच्या मोबाईल हॅक करण्याचे प्रकार होत आहेत सॉफ्टवेअर त्यांच्यामध्ये घातले जात आहेत राजसत्तेचं जे अंकुश पत्रकारांवरती यायला लागलाय त्या सत्तेच्या व्यवस्थापना हे बदलण्याचं काम आपल्याला जनतेनेच आता करावं लागणार कर आहे कारण एका ठराविक मर्यादेच्या बाहेर गेल्यानंतर जनताच ते हाता हातामध्ये घेते आणि मला पूर्ण खात्री आहे की हे काही काळापुरतं हे चालेल पण परिस्थिती सुधारल्यानंतर थोडीशी लोकांच्या मध्ये एक विचाराचं वारं येईल आणि पूर्णपणानं परिस्थिती सर, आ, दे, सर, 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 सर दे, देश के अंदर जनता सब कुछ जानती है क्या हो रहा है क्या ना हो रहा है वो सब जानती है लेकिन फेल जो हो रहा है होम का और ईव्ही एम कोणतं लोक मांग कर रहे हैं कि बैलेट पेपर पर वोटिंग हो आप क्या कहेंगे? देखिए लोग के लोगों की मांग में कांग्रेस पार्टी की भी मांग है ये लेकिन सरकार के हाथ में है ये सब सरकार ने सोचना चाहिए इस पर विश्वास की सरकार सोच दोन हजार चार काँग्रेसनं मास्टर प्लॅन आखला होता सोनिया गांधींनी दोन हजार एक एकच्या च्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये तो प्रस्ताव मांडलेला होता आणि दोन हजार चार मध्ये घेत असं यश मिळालं होतं वीस वर्षानंतर पुन्हा एकदा तोच मास्टर प्लॅन आखला चाललाय असं म्हटलं जात आहे तुम्ही त्यावेळेस खूप जवळून ती निवडणूक पाहिलेली होती नेमकी आता काय रणनीती असणार आहे लोकसभेसाठी आता सध्या मी काय त्या रणनीतिकारामध्ये नाहीये सध्या कारण तसं म्हणजे माझा आता मी तिथं ॲक्च्युअल पार्ट नाही आहे माझा पण हे काहीतरी करावं लागेल पराभव होता म्हणून पळून जाता कामा नये आणि सोनिया गांधी ह्या आपण पराभव होतोय म्हणून त्या काय पळून जाणाऱ्या नेत्या नाहीत त्याच्यामध्ये सुधारणा करून वेगवेगळा मार्ग त्या आणतील याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही बावीस जानेवारीला देशात सर्वात मोठा उत्सव होतोय या, होतो वेग वेग या उत्सवाकडे होतो आपण कशा पद्धतीनं बघतो बघा रामाच्या बाबतीमध्ये आम्हा सगळ्यांनाच प्रिय आहे हिंदूंना आहे मुसलमानाही आहे आणि राष्ट्रवादी हिंदू ज्याला म्हणतात त्यांना तर आहेच आहे हा बावीस तारखेला जो उत्सव होतो आहे त्याला जे काही पक्षीय स्वरूप देण्याचा प्रयत्न करतो त्याला विरोध असणारच आहे परंतु धार्मिक मनातून जी शक्ती त्याला द्यावी लागते त्याचं स्वागतच आहे शंकराचार्यांनी विरोध केला मोदींना त्या कार्यक्रमाला मोदींनी हात देखील लावू नका असं म्हणलं त्यांनी मूर्तीला मी वाचलं नाही खरं म्हणजे मी त्याच्यावर भाष्य करणं बरोबर नाही पण राम मंदिराच्या मुद्द्याच्या आणि या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं देशामध्ये जे राजकारण केलं जात आहे किंवा त्याचा एक प्रोपोगंडा तयार केला जातो म्हणजे रामाचा हक्क फक्त भारतीय जनता पार्टीकडेच गेला आहे नाही नाही असं नाही आहे ते थोड्या वेळाकरता असं असेल पण रामा राम वक, ते रामाचा सगळा हक्क जाऊ शकत नाही आणि राम त्यांना घेऊ देणार नाही आज मोर्चा मोर्चा होतोय बोर्ड कायदा रद्द या एक होतोय आपण कशा पद्धतीने बघता वक्फ बोर्ड कायदा आणि या सगळ्या मोर्चा जो वक्फ बोर्ड कायदा आहे त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल काही वेगळं असेल तर दुरुस्त करता येतं ते दुरुस्त करून वापरात आणलं पाहिजे राजेंद्र देंद्र, आव्हाडांनी प्रभू श्रीरामाबद्दल मांसाहार करतात असा उल्लेख केलेला होता कसं बघतो कसं बघता म्हणजे त्याचं त्यांनी त्यांचं मत सांगितलं वाचलंय ते सांगितलेलं आहे आता कुणी सांगा मी काय बघायला गेलो नाही <laughs> सर <सर्था। laughs> बाबरी मशीद ज्यावेळेस पडली त्यावेळेस पी व नरसिंहराव पंतप्रधान होते म्हणजे काँग्रेसची सरकार होती आणि आज राम मंदिर एक उभारलं आहे ती भाजपची सरकारमध्ये तर तुम्ही भाजपला काय संदेश द्याल कारण ज्यावेळेस बाबरी मशीद पाडण्यात आली त्यावेळेस काँग्रेस होतो आणि आज भाजप त्याचा म्हणजे श्रेय घेण्याचा प्रयत्न करतो भाजपला काय संदेश देणार मी तेच आपलं दुसऱ्याला संदेश देण्याचा देना प्रयत्न <laughs> करतात त्यांना आपण काय संदेश देणार चाललं बावीस तारखेचा त्यांचा कार्यक्रम आहे ते करतील पण प्रभू रामचंद्राच्या बाबतीमध्ये ज्या मनामध्ये भावना आहेत त्या प्रत्येकांच्या मनामधल्या भावना असतातच त्याला विरोध करण्याचा प्रश्नच नाही महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी वंचितला विचार लोकसभेच्या लो लो निवडणूक माहिती नाही पण सगळ्यांना बरोबर घेऊन गेला पाहिजे ह्या मताचं मी त्यांचा आग्रह वारंवार आहे प्रकाश जे म्हणतात ते त्यांचं सगळंच ऐकतील असं नाही पण मी ह्या मताचं आहे की त्यांनाही

सर्वे आहे लोकांशी विचार करण्याची दृष्टी आहे पॉलिटिकल पार्टीशी विचार केला पाहिजे हे सगळं बघून पातळीवर राजकारण करता आता महेश कोटींच्या बाबतीत पण तुम्ही बोलताना दिसला आहे तर या निवडणुकीमध्ये काँग्रेस सगळ्या पक्षांना सोबत घेऊन कशा पद्धतीने पुढे आताच काय मी भविष्यवाला नाही सगळं सरकार